नांदेड लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपने आगामी विधानसभा निवडणुकांची तयारी चालवली आहे. महायुतीच्या माध्यमातून ज्या जागा पदरात पडतील त्या पडतील, पण ऐनवेळी युती झाली नाही आणि स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर अशी तयारी असावी म्हणून सर्वच विधानसभा मतदारसंघनिहाय जबाबदारी देऊन प्रवास योजनेची रूपरेषा तयार करण्यात आली आहे. त्यामध्ये संभाव्य उमेदवारावर जबाबदारी दिली गेल्याची चर्चा भाजपच्या गोटात सुरू आहे. नांदेडसह राज्यातील बहुतांश ठिकाणी भाजपला अनपेक्षित धक्का सहन करत लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. या पराभवाची कारणे शोधण्यासाठी भाजपने चिंतन मंथन बैठका घेतल्या, परंतु त्यानंतर कोणावरही कारवाई केली गेली नाही अथवा त्या बैठकीतील अहवाल देखील पुढे आला नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत गटातटाचे राजकारण नको अथवा संघटनात्मक बांधणीला बाधा नको म्हणून भाजपने केवळ बैठकांचा फार्स दाखविला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी करण्याच्या सूचना नेत्यांसह कार्यकर्त्यांना राज्य पातळीवरील नेत्यांनी दिल्या. त्यामुळे बैठकांमध्ये एकमेकावर पराभवाचे खापर फोडणारे आणि तक्रारी करणारेच एकमेकांचे विरोधक झाले. पक्ष पातळीवर त्यांच्या तक्रारीची कोणीही दखल घेतली नाही. परिणामी त्यांच्या मनामध्ये खदखद असल्याचे दिसून येत आहे. त्याचा परिणाम म्हणून असे असंख्य कार्यकर्ते आगामी विधानसभा निवडणुकीत हातचं राखून पक्षाचे काम करतील असे चित्र आहे. त्यातच आता भाजपने लोकसभा प्रवास योजनेप्रमाणे विधानसभा प्रवास योजना आणली असून विधानसभा प्रमुख म्हणून जबाबदारी निश्चित केली आहे. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावर भाजपने क्लस्टर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली आहे. तसेच नांदेड लोकसभा प्रवास योजना प्रमुख म्हणून माजी खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आहे. प्रवास योजनेची तालुकानिहाय नांदेड उत्तर विधानसभा प्रवास योजना प्रमुख म्हणून मिलिंद देशमुख, तर नांदेड दक्षिण दिलीप kundkurte, भोकर विधानसभा srijayachavan, नायगाव विधानसभा आमदार राजेश पवार, मुखेड आमदार डॉक्टर तुषार राठोड, लोहा प्रवीण पाटील चिखलीकर, देगलूर सुभाष साबणे, हदगाव सुधाकर भोयर, किनवट आमदार भीमराव केराम यांच्यावर जबाबदारी देण्यात आलेली आहे.
दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्यांच्यावर प्रवास योजनेची जबाबदारी दिली त्यांनाच उमेदवारी दिली गेली. त्यामुळे आगामी विधानसभेला सामोरे जाऊ शकतील अशाच पदाधिकाऱ्यावर पक्षाने विधानसभा प्रवास योजनेची जबाबदारी दिल्याचे चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.